काय जेवढे बेकार पाय भाजलेत ना, मग काय सांग.
पाय भाजत नाही आपलं, हे आपण केलेलं पापाई वाटते म्हणा.
<laughs> अरे पला जेवलो इतकं बिल झाला ढाकाभर. तुझं कोण लावला गेले का?
टिंगल आहे मग, टिंगल एक
भंगार नाही पीस चाललाय हो. <laughs> Welcome to my blog channel. मी आता चाललोय एकविरेला, <clears throat> friends चाललेत न्यायला. चल बघूया आपण जाऊया. काय आता आम्ही फायनली नडाला आलेलो आहे ना, बघू शकता तुम्ही प्रसिद्ध मंदिर नडालचं. आता नडालचे आम्हाला एकविरेला जायचं आहे. लय पायऱ्या वाजतात गाईज, लय गरम झाल्यात. यो करण फोटो काढतोय. मी असं सुप्रसिद्ध मंदिर नडालचं कारल्याला लागतं. आम्ही चाललोय कारल्याला, पण आम्हाला देवाचं दर्शन घ्यायचं होतं म्हणून आम्ही नडालला आलोय. हा बघू शकता 5 मंदिर आहेत. एक पहिलं साईबाबाचा लागतो, नंतर मयुरेश्वर गणपतीचं मंदिर लागतो, म्हणजे साईबाबाचं मंदिर, नंतर मयुरेश्वर गणपती बाप्पाचं मंदिर लागतो, आणि नंतर संकटमोचक हनुमान मंदिर म्हणजे हनुमानाचं मंदिर लागतो, आणि थोडे ना श्री नाडालेश्वर महादेव मंदिर, महादेवाचं मंदिर लागतो, आणि लास्ट आहे श्री भवानी माता मंदिर. बघू शकता तुम्ही सुंदर असं देखाव. चला दर्शन वगैरे घेऊ आपण आणि आपल्याला जायचं कारल्याला. आपण थोड्या वेळात जाऊ कारल्याला, इथले दर्शन घेऊ आणि कारल्याला जाऊ. नंदी महादेव बघू शकता तुम्ही. हा शकता तुम्ही साईबाबाचं मंदिर, श्री हनुमानाचं मंदिर. सौर्य इकडे बघ. आता आलोय भवानी मंदिरात, श्री भवानी माता मंदिर नडाल. त्यांचं झालंय फोटोशूट. प्रत्येक ठिकाणी photo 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 photo. Guys आता आम्ही आलेलो आहे गगनगिरी महाराज मठ खोपोलीमध्ये. बघू शकता तुम्ही मंदिराबाहेरचा परिसर खूपच छान आहे. लय गरम आहे. गाईज बघूया आपण मंदिराबाहेरचा परिसर, एकदम भारी वाटतं इथं आल्यावर. नॅचरल आहे एकदम.
तुला चालतं नाही घे म्हणजे असं फिरत.
करण्या काय विचार आहे, करण्याचा काय विचार आहे ते बघूया आपण.
याने 100% चुकवले आपल्याला.
चुकवलं असं वाटतंय दोघाही कुठं चाललेत घेऊन काय माहित नाही, तो बघू आपण. वहिनी कुठं जायचं आपल्याला?
जर रस्ता चुकला असेल ना,
ए करण्या कुठं?
नाही रस्ता चुकला असेल तर गाडी मी चालवीन.
करण्या आधीच पाय वाजता तो
काही सॉक्स पण नाही घालून दिला.
नाही. फोटो तर फोटो एडिट करून देत अजून यांच्या दोघांचा यांनी फोटो एडिट करून दिलं. भाई काय विषय काय यांच्या दोघांचा?
रिस्पेक्ट नावाची देवाची गोष्ट आहे का नाही? फोटो काढते मी त्यांचं,
हे बाबा नको एडिट नको करून द्याला.
माझी मर्जीशी करीन.
काहीच बघू शकता तुम्ही गोशाला.
आता वाटत असेल 200 रुपयाची चप्पल पण जमल, 100 रुपयाची पण जमल.
करण्या एवढं डेंजर पाय वाजतात ना काहीच, काय सांगू तुम्हाला, एवढं पाय बेकार भाजलेत ना. या बाई इकडे बघा, काय जेवढं बेकार पाय भाजलेत ना, मग काय सांगू, बेकार पाय भाजलेत. आता आपल्याला जायचंय आईच्या भेटीला, एकविरेला जायचंय.
नाच यांचे घे, यांचे घे.
हे आहेत माग, सर्वजण मागे आहेत, पाय भाजतात धावतात बघ कसं.
आता काय होतंय? ए पाय भाजत नाही आपलं, हे आपण केलेलं पापाई हे त्याच वाटते म्हणा.
<laughs> अरे पला लय बेकार काहीच पाय भाजतात. वहिनी काय तुमची समस्या आहे?
आमची समस्या हीच आहे का मला सौरभवंशी खूप खूप भांडणं करायचे आहेत.
वहिनीना माशी खाली करायचे
सौरभ
मला शुद्ध नाही जमत बोलायला.
ताकी देऊ मॅटर होईल.
कारण तुझा काय, तुझं म्हणणं काय,
गाऊन राहत आहे ना, याला बांधून मारत आहे.
याला काय आहे? विचार काय?
अरे आवरा फिरलाय ना, लगीन झालं तर आधी माझी बाजू होता सगळे कर, आता लगीन झालं तर जागे म्हणा मला
<laughs>
का आपण
फिरलं फिरलं नाही, तू माणूस ते तिथं सगळं गद्दार आहे.
सख्खे सख्खे मित्राला गाव विसरायचा नसतं, लक्षात ठेवा.
बाईकवाली ना भावाचा सॉरी
हा बघ काय बोलता बघ.
या असं यांचे बाईक दोन चुली घरून दोन चुली होतात.
आता फायनली दर्शन वगैरे झालेलं आहे मठाचं आणि आता आम्ही चाललोय एकविरेला. हे करण्या गाडी आहे लवकर. गाईज आता पेरू घेतलाय खाला, कारण भाईला पेरू पाहिजे होता, बघू शकता तुम्ही. खा आता, चला चला आता आम्ही जातो आईच्या भेटीला, टाइम झालाय. अरे चुकलो मी रस्ता. मंदिर कुठे काय असतेस ती ग बाई.
त्यांची प्रथा माहिती कशी?
गाईज, आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहेत एकवीरा श्री क्षेत्र एकवीरा देवस्थान, वेरगाव पार्लर. बघू शकता तुम्ही. गाईज, आता फायनली आपण एकविराला पोहोचलेलो आहेत. बघू शकता तुम्ही, श्री आई ekveera devi शक्तीपीठ पायथा मंदिर वेरगाव, बघू शकता तुम्ही. गाईज, जाईल तिथं फोटो काढतात दोघं जण. हे बघा तुम्ही, फोटोग्राफर बघा.
अख्खा नाव नाही आहे.
जाईल तिथं फोटो, जाईल तिथं फोटो. फायनली एकविरामध्ये पोहोचलोय. तो आहे सौरभ कुंडवालचा.
हो.
सौरभ वास्कर ना?
थोडं वाचकर काहीतरी खावायला पाहिजे का?
कारण काय खायचं तुला? पुढे झाला. श्री एकविरा पायचारी पादुका मंदिर बघू शकता तुम्ही. फायनली लस्सी घेतली, प्यायला भूक लागली बाकी. ओटी घेतात ब्रो. आणि वहिनी. काय विषय तुझा मला सांग.
काही नाही, मित्रामध्ये असं विषय लावा लावी नाही पाहिजे माझं म्हणणं.
बरोबर आहे. तुझी कोण लावायला गेले का?
टिंगल आहे मग, टिंगल एक काय
भंगार नाही पिसाला हो.
तर वाचकर गरम झालं बाई.
सौरभ वास्कर, मॅन फ्रॉम कुंडेवहाळ.
काय गरज विषय करायची मी विसरलो ना.
विसरलेला का? काय शपथ.
ते आपल्याला
गाईज, आता आम्ही फायनली पोहोचलेले. त्यांचं फोटोशूट चालू आहे, फोटोशूटच होत नाही. हे बघा, आईच्या दरबारात आम्ही फायनली पोहोचलेलो, बघू शकता.
परत दुसरी घ्यावं लागेल तिथे कॉर्नर म्हणजे तसं तुला फिरवायला भेटेल मंदिराकडे. लाल माती पडली बघ तिथं.
बघू शकता तुम्ही, आई माऊलीचा उदो उदो तयारी चालू आहे. आता पालखी येत आहे जवळ आणि आईची तयारी चालू आहे.
हे तुझं साईड.
बघू शकता तुम्ही आईचा दरबार. बघू शकता आईचा सुंदर मंदिर चालू आहे सजवणी आईच्या. आता पालखीचा सण येत आहे त्यासाठी. यांचं फोटो संपत नाही काढून, फोटो.
गाईज आता फायनली फोटो वगैरे काढून झाले. आम्ही जाऊ थोड्याच उतर खाली उतरू.
जेवायचं आहे आपल्याला.
एकवीरा माते की जय.
मला वाटलं लवकर झाला का?
आता आम्ही प्रसाद घेतो बघा, ही जोडी आमची प्रसाद घेते.
हे बघा, आमच्या बायकोला आंबावडी आवडते, तिला आंबावडी जास्त लागते.
काय आहे ते? आंबावडी.
या चिचा पण घ्या बारके पोरांसारख्या.
<laughs> सावऱ्या तुला का पाहिजे?
माय फेवरेट.
शिबी खाते ते घेतल्या.
वहिनी नाल्या घ्या, नाल्या घ्या, नाल्या
आंबावडी खातो. नल्या पाहिजेत मला, तिखट पण आणि साध्या पण.
कुठल्या तिखट काय या? हे करण्या चल, हे घ्या,
मसाला कमी दिसतोय.
हे घ्या. मसाला जास्त पाहिजे बाबा.
हो मम्मीतला
हा
मी कोणाला घेईल? हे काय ना? हा काय का
बायकोला घ्या तुमचे,
ए सौर्या बायकोला घे.
नाही ना थोडं या तुला पाहिजे का? नाही, चांगला दिवस आपला. शिबीला
तिला एक आंबावडी घेतली.
का बोलते सौर्या?
चांगला दिवस नाही आपला आला अजून.
नल्या नका घेऊ, त्या घेतल्या ना
सौर्याचा सध्या चांगला दिवस नाही, बघू आता.
शिबीला घेतलं तिने. या शिबीला ब्लॉग नको.
काय म्हणणं तुझा?
भूक लागली आता मस्त, आता बाकी जेवायचं आहे.
लय भूक लागली काहीच.
चांगला हॉटेल बघू. चांगला पण नको,
बघू आता प्रसाद वगैरे घेऊ आणि जाऊ जेवायला हॉटेलला.
चांगला पण नको, काहीतरी बस पण आवडी भूक लागली, काहीतरी बस.
लय भूक लागली
फक्त हॉटेल रस्ता आहे, टॉपचा हॉटेल आहे, ढाबा आहे म्हणजे ढाबा.
गाईज. आता प्रसाद वगैरे घे.
रात्री पाल लागले ना, रात्रीच्या आवडा भारी वाटेल तिथं, असं वाटतं निघावंच नाही.
धुतला ना मी काय आता प्रसाद वगैरे घेतलाय.
विषय टॉपचा ना, विषय चांगला लागायचा आहे.
आता चाललो खाली. आता बघू करण कुठे जेवायला नेते.
ऍडव्हेंचर साठी भारी.
करण कुठे नेते जेवायला
किनारा
किनारा विलेज.
बघू. सौर्या भूक लागली तुला?
जाम भूक लागली जाम.
लय भूक लागली. किती वेळा सांगितलं आम्ही तुम्हाला, आम्हाला भूक लागली. बघू आता एवढी भूक लागली का तुम्हाला काय सांगू ना काय राहू, लय भूक लागली.
कुत्रा कापून दिला तरी का.
<laughs> गाईज आता फायनली आम्ही आलो हॉटेलला. करण शेटने आम्हाला हॉटेलला आणलाय. वहिनी काय विचार, काय काय खायचा विचार आज? थांब ना वहिनी गेला चिकन चिकन खाऊ.
आज सगळा आपण चिकन चिकन खाऊ.
आता किनाऱ्या ठिकाणी आलो तर मला माझं म्हणणं मच्छी खायला पाहिजे.
बेट बघू शकता तुम्ही टेल हॅलो उंटेन बाई, इथं पाळलं मिलेन.
ठीक आहे तर मच्छी तर मच्छी काय
हा एक नंबर आहे रे इकडं पाळलं मिलेन.
काय तिथं शिकलंय आम्ही त्याच्या बसलेलो, सगळ्यांची वाट लागली.
ए मी मासा नाही खायतो. आयला 12 उंट विंटेन.
सांगू हे बघा तो तिथे तो ऍडव्हेंचर आहे. हा
काय मंडळी उंट आहे का?
नको तिथं पक्षी पक्षी
दिसला ना तुला?
न शपथ नाही वाढलं की तू अशी
मूर्ती आहे.
एक नंबर आहे हॉटेल गाईच.
नाही का
नुसता व्ह्यूज बघा, व्ह्यूज.
व्ह्यूज एक नंबर इकडे बघासारखा आहे.
कसा आहे? हाय क्लास आहे.
भविष्य
सगळे राजस्थानी केल्यात वाटते.
राजस्थान सगळं असं वाटतं राजस्थान लागत नाही काही, असं वाटतं राजस्थानला आलं नाही, सगळं राजस्थानच आहे.
साखर काय ते भविष्य वाटायचे का?
गाईज आता जेव्हा आम्ही एक नंबर आहे सगळा राजस्थान टाईप हॉटेल आहे बघा तुम्ही. वहिनी आता काय एकदम खुश झाल्यात. आईचा कॉल आलता वहिनी ना. वहिनी तुम्ही इकडे बसा.
काय आता फायनली ऑर्डर आले, क्रिस्पी आले आणि मसाला पापड आले. बघू शकता तुम्ही. हे काय दोघं जण काय तंदुरी आले बघा तुम्ही. लय लय लेट होतो ऑर्डर. कारण काय विचार आहे, विचार काय बाटा करून काय
विचार आता मी तंदुरी आले ती खातो, कारण की भूक भरपूर लागलेली आहे. ऍक्च्युअली विषय काय माहिती का, काही जेवलं तुझं बिल बघा.
ऍक्च्युली. पाणी बॉटल 40 रुपये, शेजवान चटणी 75, चिकन क्रिस्पी 420, चिकन बिर्याणी 800. काहीच बघा
बिल कधी टोटल
आला. काहीच बघा, जेवलो थोडा पण बिल बघा. गाईज आता जेवण वगैरे झालंय, पण जेवलो इतकं बिल झाला ढागाभर.
हे वाजवते कोणतरी का मुझे काय
वाजवत असेल कोणतरी, बघायचं का जाऊन? नाही म्युझिक आहे, म्युझिक आहे बाई, इथून वाजते बघ.
कपडा आहे ना,
तो थोडा बघूया, फिरूया.
काय करू नको घेऊ.
उंट बघा काहीच ते पानलेला असेल पण काय घ्यायचे का? आज पानलेलं नाही ना, असं बसावं पानलेलं ह्याच्यात बसायचं का? अंडे अंडे साप फुटतील बसल्यावर पण. सौर्या बसायचे का? जेवण जिरवायचे का जेवण?
सगळा वक्त
खायला मस्त आहे गाईज. गाईज आता थोडी शॉपिंग करतात हे आपण बघू, आपल्याला काय घ्यायचं नाही.
तुला पाहिजे का?
काय घ्यायचंय तुला? सौर्या पैसा वैसा घेते का? कप बी घेते का?
अरे ते
सौर्या कप बी घेते का? बघ इकडं.
काय ती कप दूध पण नाही पिणे, चहा पण नाही पे.
<laughs>
कप का काय घेऊ कप
करणं काय बोललं मग? दूध पण नाही पिणं, चहा पण नाही पित बोलतोय. बघू आपण हे काय घेतात आता. त्यांची शॉपिंग चालू आहे. काय घेतो रे?
किचन.
घेता का तो?
कितीला भैया?
150 आहे.
<laughs>
वहिनी काय घेतात?
सौरभ भाई बघ.
हा पण त्या वहिनी घेतात त्या घेतो
किचन पाहिजे किचन.
डोरमॅन डोरेमॉन घे. तुम्ही काय घेशील? तुम्हाला जर खात असला.